मुंबई महामार्गावर कसारा ते पिंपळगाव बसवंत या दरम्यान रस्त्याची दुरवस्था झाली आहे. महामार्गावर ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे झाले असून या विरोधात राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी घोटी टोल नाक्यावर आंदोलन केले. यावेळी घोषणाबाजी करून कार्यकर्त्यांनी रस्ता दुरुस्ती होईपर्यंत वाहनांकडून टोल वसुली करू नये अशी मागणी त्यांनी राष्ट्रीय महामार्ग व्यवस्थापकांना निवेदनाद्वारे दिली दिली आहे. दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना पुरुषोत्तम कडलग यांनी अधिक माहिती दिली. बघूयात सविस्तर.
आज या ठिकाणी घोटी टोलनाका राष्ट्रवादी युवक काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार च्या सर्व कार्यकर्त्यांनी, त्याच्यामध्ये इगतपुरीचे कार्यकर्ते असतील, nashik जिल्ह्याचे आमचे अध्यक्ष असतील, युवकचे प्रदेशचे पदाधिकारी असतील, आम्ही सर्वांनी मिळून बंद पाडला. त्याचं कारण असं की पडघ्यापासून कसारा नाक्यापासून तर गोंद्यापर्यंत या टोलचं लिमिट आहे. त्याच्यामध्ये प्रचंड मोठे खड्डे या ठिकाणी आपल्याला सात तासाच्या वरती हा कालावधी हा nashikहून मुंबईला जाण्यासाठी लागतो आणि हा रोड अंडर कन्स्ट्रक्शन असताना कुठल्याही प्रकारचा टोल वसूल करण्यात येऊ नये. काल एका कॉलेजच्या मुलाला त्या ठिकाणी खड्ड्यामध्ये अडकून मोटरसायकलमध्ये त्याच्या डोक्यावरून ट्रक गेली, तिची नुकसान भरपाई भरपाई ही नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियाने दिली पाहिजे, ही आमची प्र-, प्रकर्षाने मागणी आहे. हे सरकार या ठिकाणी महायुतीचं अतिशय झोपलेल्या परि-, अवस्थेमध्ये त्या ठिकाणी राहतं. कुठल्याही प्रकारचं संवेदनशील सरकार हे नाही. आम्ही नागरिकांचे हाल कुठल्याही परिस्थितीने पाहू शकत नाही. नागरिकांना, गाडीधारकांना या
Lokshastra Newsसाठी बंटी आडाव, घोटी.